Audio Jungle.
देखो.
अरे बापरे. अरे बाप.
हे लोक बांधतो लोक लोक साधारण लोक बांधतो. मोबाईल हे चालू होती ना लाईट.
नाही, लाईट बंद.
अरे बा, मर जाएगा यार वो, मरेगा वो.
नमस्कार, लोकात्मा न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे जालना येथून. जालना शहरातील भोकरदन नाका परिसरात दिनांक अकरा बारा दोन हजार पंचवीस रोजी काल रात्री साडेनऊ वाजेच्या सुमारास किरकोळ गाडीला धक्का लागण्याच्या कारणावरून तुफान हाणामारी झाली. या घटनेने परिसरात काही काळ भीतीचे वातावरण निर्माण झाले. मिळालेल्या माहितीनुसार आठ ते दहा जणांच्या टोळक्याने लाठी काठ्यांनी एका तरुणाला व महिलांना अमानुष मारहाण केली. गाडीला झालेल्या किरकोळ धक्क्यावरून वाद वाढला आणि काही क्षणात गंभीर परिस्थिती बनली. हल्लेखोरांनी महिलासह तरुणाला बेदम मारहाण करून घटनास्थळावरून पसार झाले. मारहाणीत जखमी झालेल्या तरुणाला स्थानिक नागरिकांनी तात्काळ जिल्हा रुग्णालयात नेले. प्राथमिक उपचारानंतर त्याला पुढील उपचारासाठी शहरातील एका खासगी रुग्णालयात दाखल केले असून तेथे उपचार सुरू आहेत. त्याच्या प्रकृतीवर वैद्यकीय पथक लक्ष ठेवून आहे आणि परिस्थिती नियंत्रणात आणल्याची माहिती मिळाली आहे. घटनेनंतर पोलिसांनी त्वरित पाहणी केली असून उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांनी प्रसारमाध्यमांना सांगितले की ही घटना गाडीला धक्का लागण्याच्या कारणावरून घडली असून हल्लेखोरांच्या शोधासाठी पोलीस पथकाचे सक्रिय आहे. पुढील कायदेशीर कारवाई सुरू आहे. जालना पोलिसांनी परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासण्यास सुरुवात केली असून हाणामारीत सहभागी झालेल्या संशयिताची ओळख पटवण्याचे काम सध्या वेगाने सुरू आहे. या घटनेमुळे भोकरदन नाका परिसरात खळबळ उडाली असून नागरिकांकडून कठोर कारवाईची मागणी होत आहे.
अं, आज रात्री नऊ साडेनऊच्या दरम्यानची ही घटना आहे. अं, गाडीचा धक्का लागण्याच्यावरून काही युवकांमध्ये अं, भांडण झालं आणि त्याचं पर्यवसान मारामारीमध्ये झालेलं आहे. एक जखमी यांना प्रथमतः घाटी रुग्णालयात नेण्यात आलेलं होतं. इथं प्राथमिक उपचार करून त्यांना नवजीवन हॉस्पिटलला शिफ्ट केलेलं आहे. त्यांच्यावर उपचार चालू आहेत आणि अन्य एका गटातल्या काही युवकांना पण मार लागल्याची माहिती आहे. तर दोन्ही प्रकरणांमध्ये आम्ही अं, दोन्ही ठिकाणी आमचा फोर्स पाठवलेला आहे. घटनास्थळावर पण फोर्स आहे. आर सी पी पण आमची डिप्लॉय केलेली आहे आणि इथं नवजीवन हॉस्पिटलला आम्ही स्वतः भेट दिलेली आहे. इथं त्यांची तक्रार घेऊन कायदेशीर कारवाई करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. त्यांची प्रकृती अं, डॉक्टरांच्या म्हणण्याप्रमाणे स्थिर आहे अशी माहिती मिळालेली आहे. उपचार सुरू आहेत त्यांच्यावर.
अं, सध्या तरी इथे एक जखमी आहे आणि त्यांच्याबरोबर महिला होत्या, त्यांना पण अं, मार लागलेला आहे अशी माहिती आहे. त्यांच्याबरोबर त्यांचे एक भाऊ होते, त्यांनाही मार लागलेला आहे अशी माहिती आहे. आणि समोरच्या गटामधील अं, एक जणाला जास्त मार आहे आणि एक व्यक्ती आहे त्यांना किरकोळ मार आहे अशी माहिती मिळते. अं, अगदी प्राथमिक स्वरूपाची माहिती आहे. अजून अं, सविस्तर माहिती घेऊन आम्ही दोन्ही ठिकाणी जात आहोत. या ठिकाणी तर पोहोचलो आहोत. गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया पण सुरू आहे. दुसऱ्या ठिकाणी पण आम्ही टीम पाठवलेली आहे.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी बघण्यासाठी आपल्या लोकआत्मा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. लोकआत्मा न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, जालना.